नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
श्री महावैष्णव मारुती मंदिर सेवा समितीतर्फे PNT colony येथे हिंदू नववर्ष स्वागत सोहळा संपन्न झाला. माजी नगरसेवक रवी म्हात्रे व माजी नगरसेविका रुपाली रवी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली व पुढाकाराने 3 दिवस हा सोहळा संपन्न झाला. रविवार दिनांक 7 एप्रिल ते मंगळवार दिनांक 9 एप्रिलपर्यंत हा सोहळा साजरा करण्यात आला. चैत्रशुद्ध प्रतिपदा पाडवा म्हणजे गुढीपाडवा या सणानिमित्त होणाऱ्या 3 दिवसीय कार्यक्रमात श्री गणपती जय अथर्वशीर्ष सामूहिक पठण करण्यात आले, तर स्थानिक कलाकारांचा नृत्याविष्कारही सादर करण्यात आला. तर गुढीपाडव्याच्या एक दिवस आधी मध्यरात्री फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली व 9 एप्रिल गुढीपाडव्याच्या सणाला गुढीपूजन करून नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. यात नागरिकांनी मोठ्या संख्येने या संपूर्ण कार्यक्रमात सहभाग घेतला होता. श्री महावैष्णव मारुती मंदिर सेवा समिती डोंबिवली ही PNT colony येथील मारुती मंदिरची सेवा करणारी समिती आहे. माजी नगरसेवक रवी म्हात्रे, माजी नगरसेविका रुपाली रवी म्हात्रे यांच्या पुढाकाराने झालेल्या सोहळ्याला समिती अध्यक्ष संदीप दिघे, सचिव रामभाऊ देसले, कोषाध्यक्ष रवींद्र पाटील, कार्याध्यक्ष रवींद्र म्हात्रे यांच्या नेतृत्व करून पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. समितीतर्फे 10वी 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येतो. तसेच वाचन ग्रंथालयाकडून पोलिसांसाठी बसण्याची आसन व्यवस्थाही समितीतर्फे करण्यात आली आहे व मंदिराचा हनुमान जयंतीचा उत्सवही समितीतर्फे मोठ्या प्रमाणात साजरा होतो.
वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना झाली आणि त्यानंतर लोकांचा प्रतिसाद पाहून सगळ्यांना आनंदात मिसळून घेण्यासाठी, सर्वांना आनंद मिळावा या उद्देशानं आणि त्या स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन मिळावं या निमित्तानं गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मंदिराची स्थापना झाली होती. त्याचं औचित्य साधून दरवर्षी पूर्वसंध्येला, गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा संपूर्ण कार्यक्रम आयोजन केलं जातं. याच्यामध्ये आज 20वां 22वां वर्ष आहे आयोजनाचं. मंदिराला 27 वर्ष पूर्ण होत आहेत, पण या लोकांचा उत्साह द्विगुणित व्हावा आणि मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून हे पूर्वसंध्येला रेकॉर्ड डान्स मुलांचा ठेवला जातो. इतरही कार्यक्रम असतात. दुसऱ्या दिवशी मंदिराचा वर्धापन दिन असतो, अथर्वशीर्ष पठण होतं आणि पर्टिक्युलरली ज्या वर्षी नववर्ष स्वागत यात्रा सुरू झाली त्या वर्षापासून आम्ही याच्यात सहभागी आहोत. आणि जी एक आपल्या परंपरा, महाराष्ट्राची परंपरा आणि यासाठी ही जतन राहावं किंवा ही लोकांना पुढे लक्षात राहावी या हेतून हे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याला अर्थातच सपोर्ट लागतो सगळ्या गोष्टींसाठी. आयोजक आम्हाला लाभलेले आहेत तिथले स्थानिक नगरसेवक आणि कार्यकर्ते, सामाजिक बांधिलकी जपणारे असे नगरसेवक आमचे रवी म्हात्रे आणि या संपूर्ण कार्यक्रम आयोजन करणारे आमचे अंकुश राणे यांचं खूप याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. त्यांनी ही परंपरा जपण्यास आणि मुलांना सहकार्य करण्यात निश्चितच झाले. त्याचबरोबर मंडळाचे अध्यक्ष आहेत या वर्षाचे आता संदीप दिघे यांचं याच्यात मोठा वाटा आहे. त्या मुलांचा आनंदात आनंद मांडणारी ही मंडळी आहे. साहजिकच हा त्याच्यातला महत्वाचा पार्ट आहे. बाकी सामाजिक कार्य तर मंडळाकडनं वर्षानुवर्ष चालूच आहे, पण हे धार्मिकच नाही तर लोकांमधला
धार्मिकच नव्हे, सामाजिक सुद्धा कार्यक्रम बरेच तिथे राबवले जातात. मेडिकल कॅम्प घेतो आपण, अजून काय, हां, ते तर नेहमी महिन्यातून एक दर.
पल्स पोलिओ मोहीम असते.
आणि शिवाय 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचं बक्षीस वितरण त्यांचा गौरव होतो, गुणगौरव सोहळा होतो.
यानंतर या परिसरातल्या सामाजिक बांधिलकी जपताना पूर्वी या परिसरात नवीन डेव्हलप असताना पोलीस बंदोबस्त जेव्हा मिळत होता तेव्हा पोलिसांना बसायला जागा नसायची, लिटरली पायऱ्यांवर बसायचे. त्या पोलिसांना आपण मंडळातर्फे पूर्ण इथे सुसज्ज पोलीस चौकी बांधून दिलेली आहे, त्याची पूर्ण व्यवस्था पण या मंडळातर्फे करण्यात येते. आणि या व्यतिरिक्त धार्मिक ग्रंथालय प्लस वाचनालयही मंडळातर्फे चालवलं जातं. आणि 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांच्या मुलांचा सर्वप्रथम सत्कार निकाल लागल्या लागल्या मंडळातर्फे केला. हे सर्व बाजूनी या व्यतिरिक्त सगळे वर्षभर कार्यक्रम इथे चालू असतात. हनुमान जयंतीलाही मोठा कार्यक्रम होतो आणि या एकंदरीत परिसराला जागृत ठेवण्याचं कार्य या मंडळामार्फत आम्ही करतो.
या कार्यक्रमाच्या संदर्भात बोलायचं झालं तर काय आहे, ह्या मंडळाच्या माध्यमातून इथे विविध कार्यक्रम होतात आणि लोकांना इथून चांगला प्रतिसाद मिळतो लोकांचा आणि लोक खूप आतुरतेने या कार्यक्रमाची वाट बघत असतात. आमच्याकडे या मंडळाच्या माध्यमातून 2 स्टेज प्रोग्राम असतात इथे, एक हनुमान जयंतीला असतो आणि एक गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला. ह्या कार्यक्रमातून लोकांना चांगला संदेश जातो आणि परंतु ह्या मंडळाची लोक जे सगळे सर्व्हिसले आहेत पण खूप मेहनतीने सगळा त्यांच्या म्हणजे हद्दीच्या बाहेर जाऊन पण ते काम करत असतात. सगळं कुठलं काम आपलं आहे असं समजून ते सगळं काम करत असतात. या ह्याच्यानी या मंदिराची एकता आणि अखंडता पूर्ण राहो याच हनुमानच्या चरणी प्रार्थना करतो आणि उद्या सगळ्यांना 9 वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
Indian TV news, Dombivli.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.